मनसेचे पुण्यातले नेते वसंत मोरे यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केला. आणखी किती अपमान सहन करायचा असं म्हणत मोरे मनसेतून बाहेर पडलेत. पक्ष सोडताना त्यांनी एक व्हिडिओ, एक फोटो देखील पोस्ट केलाय. त्यात मोरे राज ठाकरेंच्या फोटोपुढे नतमस्तक झालेत. आपली नाराजी राज ठाकरेंवर नाही, असूही शकत नाही, मात्र पक्षात काही जण सतत जाणून बुजून अपमान करत होते. आपल्याला लोकसभा लढायची आहे, पण लोकसभा निवडणुकीबद्दल मनसे प्रचंड नकारात्मक आहे, अशी भूमिका वसंत मोरे यांनी मांडली आहे.
मी मागच्या वेळेस सुद्धा ज्या काही भूमिका माझ्या मांडल्या होत्या त्या भूमिकेमध्ये माझ्यावरतीच कारवाई झाली आणि आता सुद्धा जर माझ्यावरतीच कारवाई होणार असेल तर मला वाटतं कुठल्याही पदावरती न राहिलेलं बरं. म्हणून मी आज माझ्या प्राथमिक सदस्यत्व पदाचा, माझ्या सरचिटणीस पदाचा, माझ्या संघटक पदाचा मी राजीनामा दिलाय. इथून पुढं मी अजून कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाहीये. माझी जी काय भूमिका असेल ते पुणेकर माझे मायबाप आहेत, ज्यांनी मला एक स्थान दिलेलं आहे त्यांच्या मनामध्ये. पुणे शहरातले पुणेकर ठरवतील की वसंत मोरेने भविष्यात काय करायचं. मी हे सगळ्या गोष्टी मी वारंवार नेत्यांपर्यंत पोहोचवल्या, पण नेत्यांना काय या गोष्टी कळत नाहीयेत. तुम्ही आत्ता का मला फोन करताय? मग एवढ्या दिवसामध्ये माझी तडफड तुम्हाला लोकांना कळली नाही का? म्हणजे वसंत मोरे स्वतःसाठी कधीच लढला नाही, कायम सामान्य महाराष्ट्र सैनिकांसाठी लढत आलाय. आणि मग जे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत, ज्यांनी माझे कार्यक्रम घेतले, त्या लोकांना दाबण्याची कामं होतात, त्या लोकांना त्रास दिला जातो. मग जर अशा पक्षामध्ये अशा लोकांमध्ये राहून जर माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या साथीदारांवरती जर चुकीच्या कारवाई होत असतील, त्यांच्या पद काढण्यापर्यंत जर लोकांची मजाल जात असेल, मग अशा लोकांमध्ये, अशा शहरातल्या लोकांमध्ये काय राहून करायचं आपल्याला?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.